गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबरच गौरींचेही आगमन होते. नवसाला पावणाऱ्या गौरी महालक्ष्मींचे पूजन घरोघरी भक्तिभावाने केले जाते. पहिल्या दिवशी गौरी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन असा हा सोहळा असतो. ओझरमधील तांदळे आणि पिंपळे परिवार गेल्या साठ वर्षांपासून महालक्ष्मींचे पूजन भक्तिभावाने करत आहेत. या संदर्भात त्यांनी त्यांचे अनुभव ओ टी व्हीशी बोलताना सांगितले.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
अससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
नमस्कार, माझं नाव नेहा पिंपळे, मी या घरची सून आहे. मला एक महालक्ष्मी मातेचा चमत्कार सांगायचा होता. दरवर्षी मी महालक्ष्मी मातेची सेवा करायला येते, पण यावेळेस मला डेंग्यू झालेला आणि डेंग्यूमुळे मला उजवा पाय बिलकुल टेकवता येत नव्हता. मी महालक्ष्मी मातेला मनातल्या मनात म्हटलं, मी दरवर्षी येते तुझ्या सेवेला, यावर्षी नाही येऊ शकणार का गं? असं बोलल्यावर दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही म्हणजे काल महालक्ष्मी माता बसते त्या दिवशी मला पाय टेकवता आलेला आहे. अजूनही पट्टी आहे माझ्या पायाला, पण मला नीट चालता येतं. ही सगळी कृपा माझ्या महालक्ष्मी मातेची आहे. महालक्ष्मी माता की जय.
आता तुम्ही सांगा, महालक्ष्मी किती वर्षापासून बसवता आणि तुम्हाला काय अनुभव आहे ते माहिती सांगा. बोला ताई.
अ, नमस्कार. स- आज आज एकोणसाठ वर्ष झालीत माझ्या माहेरी महालक्ष्मी बसतायत. म्हणजे एकोणसाठ वर्षात एकही वर्ष खंड पडलेला नाही, अविरतपणे महालक्ष्मी बसतायत. मात्र यावर्षी महालक्ष्मी मातेने आमची सगळ्यांची परीक्षाच घ्यायचं ठरवलं होतं. म्हणजे माझ्या आईबाबा गेले, त्यानंतर सव्वा मै- महिन्यांनी दोन महिन्यांनी आम्ही महालक्ष्मी बसवल्यात, म्हणजे तेव्हाही खंड पडला नाही. पण यावर्षी असं वाटत होतं की महालक्ष्मी माता बसतात की नाही, म्हणजे त्यांच्या या योगावरती. कारण माझ्या बहिणीचे, जी आत्ता माझी सुनबाई बोलली, पिंपळे फॅमिली पूर्ण आजारी होती, म्हणजे डेंग्यू, चिकनगुनिया सगळ्यांनी. मी सुद्धा घरी आजारी होते, माझी दुसरी येणारी अकोल्यावर येणारी बहीण, सगळ्यांकडे काही ना काही प्रॉब्लेम्स होते. त्यामुळं चार दिवसापूर्वी असं सगळ्यांचं फोनाफोनी झाली की आपण असं करूयात की महालक्ष्मी यावेळेस आपण कोजागिरी पौर्णिमेला किंवा दिवाळीला बसवूयात. पण अं, म्हटलं नाही, आपण महालक्ष्मी अगदी आता इतकी वर्ष अविरतपणे बसवतोय आणि आता हा काही खूप मोठा प्रॉब्लेम नाहीये, त्या बरोबर सगळं करून घेतील. आणि चमत्कार म्हणजे आज आत्ताच माझ्या सुनबाईंनी सांगितल्याप्रमाणे तिच्या पायाला, म्हणजे तिला उभं राहता येत नव्हतं, पण तिने मायमावलीला काल तिची सेवा केली. आणि दुसरी सुनबाई, तिला पण त्रास होत होता, कुठे आहे कांचन? पण सगळ्यांनी, आणि विशेष म्हणजे आम्हाला दरवेळेस सहा सात वाजता सगळा स्वयंपाक आणि सगळं आवरायला, पण यावेळेस माऊलीनी इतक्या सगळ्या सख्या पाठवल्यात आणि आमचा सगळा सागरसंगीत स्वयंपाक चार वाजता तयार झाला. म्हणून महालक्ष्मी मातेला एवढंच सांगणं आहे की असंच दरवर्षी सोन पावलाने ये आणि आम्हा सगळ्यांना आशीर्वाद देऊन जा. महालक्ष्मी माता की जय.
एक हा चमत्कार नाही म्हणता येणार, पण माझी खूप इच्छा होती. हा माझा मुलगा आहे आणि सुनबाई दोघेही कतार एअरवेजला जॉब करतात आणि त्यांच्या सुट्ट्या वगैरे नाही ऍडजस्ट होत, त्यामुळे माझ्या कितीही मनात असलं तरी पण ते दोघे एकदम कधीच दर्शनाला येऊ शकत नव्हते. पण यावर्षी मी महालक्ष्मी मातेला म्हटलं आणि सांगायचं म्हणजे मी माझ्या जन्मापासून महालक्ष्मी बसताय आणि आज मी अकरा सप्टेंबर एकोणसाठ वर्षाची झाले. तर मी महालक्ष्मी मातेला म्हटलं, मला जर माझ्या मुलाकडनं सुनेकडनं मोठं गिफ्ट काही हवं असेल तर त्या दोघांनी दर्शनाला यावं. आणि आज पाच वाजता अक्षरशः माझी सुनबाई आणि मुलगा दोघेही दर्शनाला आले.
अचानक.
हा त्यांचा चमत्कार नाही तर अजून काय आहे?
बरोबर आहे. हा. माता की जय.